अहिल्यानगर शहरातील कैलासवासी बलभीमअण्णा जगताप क्रीडा नगरी मैदानात maharashtra केसरी स्पर्धेचा शुभारंभ संपन्न झालाय.
कुस्तीचे संस्कार नगरच्या लाल मातीत होते, म्हणून 4 नगराध्यक्ष शहराला लाभले आणि लाल मातीनं देशाला सुवर्ण पदक मिळवून दिले. मैदानाचे संस्कार खूप मोठे असून उद्याच्या पिढीच्या भविष्यासाठी मार्गदर्शक ठरेल. सध्या सोशल मीडियाच्या वापरामुळे मैदाने रिकामी पडली आहेत. आजचा तरुण व्यसनाधीनतेकडे वळत चाललाय, त्याला पुन्हा एकदा मैदानाकडे घेऊन जाण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. छत्रपती शाहू महाराज यांच्यानंतर वाडिया पार्क मैदानात आमदार संग्राम जगताप यांनी maharashtra कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलंय. वाडिया पार्क मैदानात मी देखील क्रिकेटचे सामने खेळलो, त्यामुळे देश पातळीवर खेळण्याची संधी मला मिळाली. खेळाच्या माध्यमातून संस्कार मिळत असतात, असं प्रतिपादन पद्मश्री पोपटराव पवार यांनी केलंय. अहिल्यानगर शहरातील वाडिया पार्क येथे कैलासवासी बलभीमअण्णा जगताप क्रीडानगरी मैदानात maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेचा रणसंग्रामचा शुभारंभ पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आयोजक आमदार संग्राम जगताप, माजी आमदार अरुण काका जगताप, माजी आमदार भीमराज धोंडे, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, माजी उपमहापौर गणेश भोसले, मनपा आयुक्त यशवंत डांगे, राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, भाजप शहराध्यक्ष अभय आगरकर, शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, उद्योजक नरेंद्र फिरोदिया, हिंद केसरी योगेश दोडके, संदीप भोंडवे, संतोष भुजबळ, संजय शेंडगे, मनोज कोतकर, अविनाश घुले, अनिल गुंजाळ, सुभाष शिंदे, शिवाजी चव्हाण, maharashtra केसरी गुलाब बर्डे, अशोक शिर्के, दिनेश गुंड, धनंजय जाधव, भैया गंधे, रवी बारसकर आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना आयोजक आमदार संग्राम जगताप म्हणाले की कुस्ती क्षेत्राची आवड ही खेड्यातील प्रत्येक गावकऱ्यांचं स्वप्न असते.
त्यामुळेच खेड्यापर्यंत कुस्ती पोहोचली आहे आणि या स्पर्धेत कुठल्याही पैलवानावर अन्याय होणार नाही. या स्पर्धेत पुरुष आणि महिला पंच सहभागी झालेत, त्यामुळे स्पर्धेचा दर्जा वाढलाय. स्पर्धेमध्ये सुमारे 900 मल्ल सहभागी झालेत. आमचे आजोबा कैलासवासी बलभीमअण्णा जगताप यांनी नेहमीच कुस्ती क्षेत्रातील मल्लांना आर्थिक मदत करत पैलवान घडविण्याचं काम केलंय. पाया पडण्याची परंपरा कुस्तीच्या लाल मातीतून होतीये. शासकीय नोकरीमध्ये पहिल्या क्रमांकाच्या पैलवानाला सामावून घेतलं जातं. मात्र आता आपल्या सर्वांना याबाबत शासनाकडे पाठपुरावा करावा लागेल की दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाच्या मल्लांना देखील शासकीय नोकरीत सामावून घेण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहे. आपल्या शहरात विविध खेळांचे सामने आयोजित करणं गरजेचं असून त्यानुसार खेळाडूंना हक्काचं व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय दर्जाचं मैदान निर्माण होणार आहे. maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेच्या माध्यमातून खेळाडू लाल मातीची परंपरा आणि संस्कार सोबत घेऊन जाणार असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. तर पैलवान संतोष भुजबळ यांनी प्रास्ताविकात सांगितलं की महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून 20 कुस्तीपटू यात सहभागी झालेत. आंतरराष्ट्रीय दर्जाचे 150 पंच या ठिकाणी आलेत, त्यामुळे सर्व कुस्त्या पारदर्शक होणार आहे. कुस्ती स्पर्धेचे आयोजक आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून भव्यदिव्य अशा स्पर्धा पार पडत आहे असं त्यांनी सांगितलं. तर यावेळी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, भाजपचे अभय आगरकर, माजी आमदार भीमराव धोंडे, महेंद्र भैया गंधे आदींची भाषणे झाली. तर यावेळी शिवाजी चव्हाण यांनी आभार मानले. Bureau report, news today 24, Ahilyanagar.